Maharashtra GBS news चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. बघूया सविस्तर बातम्या. दिनांक 26/3/2025 बुधवारी जालना जिल्ह्यातील मागील 7 वर्षापासून दाखल असलेल्या गुन्ह्यातील 16 IPL बुकीवर प्रतिबंध कारवाई. जालना जिल्ह्यात मागील 7 वर्षापासून IPL cricket मॅचवर सट्टा लावल्याने या बुकीवर प्रतिबंधक कार्यवाही करण्याबाबत माननीय पोलीस अधीक्षक श्री अजय कुमार बन्सल यांनी सूचना दिल्या होत्या. त्यावरून माननीय अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी यांच्या मार्गदर्शनाखाली अनंत कुलकर्णी, उपविभागीय पोलीस अधिकारी जालना, पंकज जाधव, पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा जालना यांनी कारवाई करण्याबाबत मार्गदर्शन केले होते. त्या अनुषंगाने जालना शहरातील पोलीस ठाणे सदर बाजार हद्दीतील मागील 7 वर्षापासून IPL cricket बुकी यांच्यावर दाखल गुन्ह्याची माहिती घेऊन रेकॉर्डवरील एकूण 16 इसमांवर प्रतिबंधक कारवाई करण्यात आली. सदर कारवाई माननीय पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी, अनंत कुलकर्णी, उपविभागीय पोलीस अधिकारी जालना पंकज जाधव, पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा जालना संदीप भारती, पोलीस निरीक्षक पोस्ट सदर बाजार भागवत कदम, पोलीस उपअधीक्षक जालना स्थानिक गुन्हे शाखा जालना यांनी केला. याचा आढावा घेतलाय गणेश सातपुते यांनी.